सप्तरंग या मराठी पुस्तकातील हा 6th स्टँडर्डचा लेसन आहे. लेसनचं नाव आहे गोकुळाष्टमी. तर आज या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत? एका वाक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागा भरा, समानार्थी शब्द, त्याच्यानंतर पूर्ण grammer बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला grammerची वेगळी प्रॅक्टिस करण्याची गरज नाही. लेसनच्या खालचे तर क्वेश्चन आन्सर आपण करणारच आहोत, त्याचबरोबर आपण वर्कबुकमधले सुद्धा क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करणार आहोत. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला एक्झाममध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील ही माझी गॅरंटी आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी लेसनमध्ये जे शब्दार्थ दिलेले आहेत ते समजून घेऊया. सण, सणचा अर्थ येतो म्हणजेच त्याचा मिनिंग्स काय आहे, उत्सव, आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर फेस्टिवल. मित्र, मित्राला काय म्हणतात, सखा किंवा सारथी, आणि त्याचं इंग्लिशमध्ये मिनिंग्स येतं फ्रेंड्स. त्याच्यानंतर दैवत, दैवत म्हणजे देव म्हणजेच गॉड. श्रीमंत म्हणजे धनाढ्य, रिच. वृद्ध म्हणजे म्हातारा आणि ओल्ड पर्सन. आता आपण त्याचे क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करूया. तर पहिला प्रश्न काय आहे, प्रत्येक सण साजरा करताना कोणताही भेदभाव ठेवला जात नाही असे का म्हटले जाते? म्हणजेच कोणताही सण साजरा करताना, जसं की भारतामध्ये कोणताही सण साजरा करताना कुठलाच भेदभाव ठेवत नाही किंवा सगळे सण आनंदाने का साजरे केले जातात हे सांगायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे, कारण सण साजरे करताना जाती, धर्म, पंथ, संप्रदाय यांचे बंधन न बाळगता सगळे एकत्र येऊन वेगवेगळे सण साजरा करतात, म्हणूनच भारतीय संस्कृती सर्वात श्रेष्ठ आहे. कारण भारतामध्ये जेव्हा आपण सण साजरे करतो तेव्हा कुठल्याही जातीचं, धर्माचं हे बंधन नसतं. इथे प्रत्येक भाषा बोलली जाते, प्रत्येक धर्मातल्या लोकांना तेवढाच मान आणि सन्मान दिला जातो. त्यामुळे आपली भारतीय संस्कृती जी आहे ती सर्वात श्रेष्ठ आहे. दुसरा प्रश्न आहे, गोकुळाष्टमी कुठे कुठे साजरी केली जाते? जशी आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते तशी अजून कुठे कुठे साजरी केली जाते? तर उत्तर आहे, गोकुळाष्टमी मथुरा, पुरी, गोवर्धन, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी, बनारस व संपूर्ण महाराष्ट्रात हा सण थाटामाटात साजरा केला जातो. म्हणजेच हा सण महाराष्ट्राबरोबर मथुरा, पुरी, गोवर्धन, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी, बनारस इथे सुद्धा तेवढ्याच उत्साहात साजरा केला जातो. तिसरा क्वेश्चन आहे, गोकुळाष्टमी कशी साजरी करतात? तर गोकुळाष्टमीच्या दिवशी काय काय करतात हे सांगायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर उत्तर आहे, अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास करतात. म्हणजेच अष्टमी, ज्या दिवशी अष्टमी असते, ज्या दिवशी श्रीकृष्णांचा वाढदिवस येतो किंवा ज्या दिवशी ते जन्मतात त्या दिवशी अष्टमीचा दिवस असतो, त्या दिवशी सगळे उपवास करतात. रात्री 12 वाजता बाळकृष्णांची मूर्ती पाळण्यात ठेवून सुंदर असे गाणे गाऊन पाळणा हलवतात आणि रात्रीच्या 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म होतो असे समजून ती मूर्ती पाळण्यात ठेवतात आणि पाळणा हलवून गाणे म्हणतात. गाणे म्हणजेच काय तर श्रीकृष्णांना पाळणा म्हणतात. सर्वत्र जल्लोषाचे वातावरण असते आणि सगळीकडे आनंदाचे वातावरण असते.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, श्रीकृष्णांच्या जीवनापासून आपण कोणता बोध घ्याल? म्हणजे श्रीकृष्णांपासून आपण कोणता बोध घेतला पाहिजे किंवा आपण कसं जगलं पाहिजे किंवा त्यांच्या आयुष्यातले चांगले प्रसंग आपण कोणते घेतले पाहिजे. बोध म्हणजेच काय? मिनिंग. श्रीकृष्णांच्या जीवनापासून आपण मानवता धर्माचा आदर्श आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे श्रीकृष्णांच्या जीवनापासून आपण मानवता म्हणजे माणुसकी काय असते या धर्माचा आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर आहे रिकाम्या जागा भरा, फिल इन the blanks. श्रीकृष्णाला डॅश डॅश खूप आवडत असे, तर काय आवडत असे? दही आणि दूध. श्रीकृष्णाने एकापेक्षा एक पराक्रम केले. फिल इन the blanks सांगायचं आहे, डॅश डॅश एकापेक्षा एक पराक्रम केले, तर कोणी केले? श्रीकृष्णांनी एकापेक्षा एक पराक्रम केले. डॅश डॅश या विषारी डॅश डॅशची खोड मोडली, तर त्या विषारी नागाचं नाव काय होतं? कालिया या विषारी नागाची खोड मोडली. त्याच्यानंतर डॅश डॅश आवडते दैवत डॅश डॅश होय, तर हे कोणाचं आवडतं दैवत आहे? भारतीयांचं. कोणतं? तर श्रीकृष्ण हे होय. डॅश डॅशच्या दिवशी सगळे उपवास करतात, म्हणजे कोणत्या दिवशी सगळे उपवास करतात? तर अष्टमीच्या. चूक किंवा बरोबर सांगायचं आहे. भारतीय संस्कृती सर्वत्र गौरवली जात नाही. चूक, तर भारतीय संस्कृती सर्वत्र गौरवली जाते. नवमीच्या दिवशी सगळे उपवास करतात, तर हे चूक आहे, कारण अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास करतात. भारतीयांचे आवडते दैवत श्रीकृष्ण होय, तर हे बरोबर आहे. श्रीकृष्णांनी दिलेला संदेश आपण विसरलो आहोत, तर हो, कारण आता हल्ली माणुसकी बघायलाच मिळत नाही, त्यामुळे श्रीकृष्णांनी दिलेला संदेश हा आपण विसरून गेलो आहोत. श्रीकृष्णाने एकापेक्षा एक पराक्रम केले, तर हो, बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे वचन बदला, प्लुरल नाऊन सांगायचं आहे. गोष्टचं येणार गोष्टी, पंखाचं पंखे. त्याच्यानंतर डहाळी डहाळ्या, रेष रेषा, बाई बायका, माणूस माणसे. एक असेल तर माणूस येणार, खूप सारे असतील तर माणसे येणार, एक असेल तर बाई येणार आणि खूप साऱ्या बायका येणार. त्याच्यानंतर खाली आहे अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा, म्हणजे change the gender, gender change करायचं आहे आणि जे अंडरलाईन वर्ड केलेले आहे त्याचं परत एकदा सेंटेन्स बनवायचं आहे. पहिला सेंटेन्स आहे मित्र नेहमी संकटात उपयोगी पडतो. आता मित्राच्या जागी काय येणार तर मैत्रीण, तर ह्याच्या पुढे पण सगळं चेंज होणार आहे. तर काय येणार, मैत्रीण नेहमी संकटात उपयोगी पडतोच्या इथे येणार पडते. त्याच्यानंतर आई आपल्या मुलांवर चांगले संस्कार करते. सो आईचं काय येणार आहे, जेंडर जर चेंज केलं म्हणजेच लिंग बदललं तर बाबा किंवा वडील आपल्या मुलांवर चांगले संस्कार करतेच येणार करतात. त्याच्यानंतर काकांनी कुटुंबासाठी फार सोसले. आता काकाचं काय येणार, जेंडर जर चेंज केलं तर काकींनी कुटुंबासाठी फार सोसले. सोसले हे सेमच्या सेम तसंच राहणार आहे. राजा हा प्रजेसाठी पित्याप्रमाणे असतो. तर राजाचं जेंडर काय होणार आहे, राणी हाच येणार आहे, ही प्रजेसाठी मातेप्रमाणे, पित्याचं काय येणार आहे मातेप्रमाणे असतोच येणार आहे असते.
त्याच्यानंतर चिमणी चोचीने पिल्लांना घास भरवते. तर इथे चिमणीचं काय येणार आहे? चिमणा. चिमणा चोचीने पिल्लांना घास भरवतेचं होणार आहे भरवतो. त्याच्यानंतर खाली आहे विरुद्धार्थी शब्द. तर वृद्ध म्हणजेच म्हातारा, त्याचा अपोजिट येणार आहे तरुण. त्याच्यानंतर आनंद दुःख, खूप कमी, जन्म मृत्यू, सशक्त, सशक्त म्हणजे ताकदवर आणि अशक्त म्हणजे कमजोर, सुगंध म्हणजे जो छान वास येतो तो आणि दुर्गंध म्हणजे जसं की कचऱ्याचा वास येतो तो दुर्गंध झाला आणि सुगंध म्हणजे फुलांचा जो वास येतो तो झाला सुगंध. त्याच्यानंतर खाली सांगितलेलं आहे तुम्ही सगळ्या मित्रांनी शाळेत गोकुळाष्टमी साजरी केली आहे. तुम्ही कृष्ण होऊन मटकी फोडण्याचा आनंदही मिळवलेला आहे. या उत्सवात मिळालेल्या आनंदाचे वर्णन आपल्या मित्राला पत्र लिहून कळवा. म्हणजे तुमच्या शाळेमध्ये जे दहीहंडीचं झालं होतं कार्यक्रम, त्याच्यामध्ये तुम्हाला दहीहंडी फोडायचा मान मिळाला आहे. सो हा आनंद तुम्हाला तुमच्या मित्रासोबत शेअर करायचा आहे. तर कसं लिहाल? सो सगळ्यात आधी आपल्याला ॲड्रेस येणार आहे आपला, आपलं नाव सोहम पाटील जो आहे आपण जिथे राहतो, मुक्काम पोस्ट सांगोळा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. त्याच्यानंतर दिनांक जी काय असेल ते तुम्ही तुमच्या मर्जीने टाकायचे आहे. मित्राचं नाव टाकायचं आहे, प्रिय मित्र यश, स न वी वी, साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. त्याच्यानंतर पॅराग्राफ करून सुरुवात करायची आहे लेटर लिहायला. मला काल तुझी खूप आठवण आली, कारण काल शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. म्हणजे मला काल तुझी खूप आठवण येत होती. आमच्या शाळेमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे एक दहीहंडीचा कार्यक्रम आमच्या स्कूलने ठेवला होता आणि त्यामध्ये श्रीकृष्ण होऊन मटकी फोडण्याचा मान मला मिळाला होता. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे श्रीकृष्ण व्हायचा आणि मटकी फोडायचा मान हा मला मिळाला होता. आम्ही सर्व मित्रांनी खूप धमाल केली आणि आम्ही सर्वांनी मिळून खूप धमाल केली. सर्वांनी माझे खूप कौतुक केले, कारण मी हंडी फोडली म्हणून माझं सर्वांनी खूप कौतुक केलं. त्यामुळे मी खूप आनंदित आहे आणि म्हणूनच मला खूप आनंद झाला आहे. कळावे, तुझा प्रिय मित्र सोहम. त्याच्यानंतर ना आता आपण वर्कबुकमधले क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करणार आहोत, जे ह्याच्यामध्ये पूर्णपणे grammer तुम्हाला दिलेलं आहे. सो रिकाम्या जागी योग्य ते शब्द निवडून उत्तरे लिहा. हे जे क्वेश्चन्स आहेत हे तुमच्या पुस्तकात व्यतिरिक्त आहेत, म्हणजे एक्स्ट्राचे क्वेश्चन्स दिलेले आहेत. सो भारतीय डॅश डॅश सर्वत्र गौरवली जाते, तर काय आहे? संस्कृती की सभ्यता? तर संस्कृती. श्रीकृष्णाला विष्णूचा अवतार समजतात आणि आपल्याला ब्रॅकेटमध्ये दिलं होतं श्रीकृष्णाला की शंकराला, तर कोणाला विष्णूचा अवतार समजतात? श्रीकृष्णाला. डॅश डॅश दही दूध खूप आवडत असे, कृष्णाला की रामाला? सो कृष्णाला. डॅश डॅशचा नाश केला, रावणाचा की शिशुपालाचा? तर शिशुपालाचा. आणि रावणाचा कोणी नाश केला तर रामाने.
डॅश डॅश या मित्राने दिलेले पोहेही त्यांनी आवडीने खाल्ले. बलराम की सुदामा? तर सुदामा. बलराम कोण होता? श्रीकृष्णाचा भाऊ. त्याच्यानंतर आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. संपूर्ण वर्षभरात आपण काय साजरे करतो? तर उत्तर आहे संपूर्ण वर्षभरात आपण वेगवेगळे सण व व्रते साजरे करतो. म्हणजे पूर्ण वर्षात आपण काय काय कुठले कुठले सण साजरे करतो किंवा काय काय करतो, तर वेगवेगळे सण असतात आणि वेगवेगळी व्रत म्हणजे उपवास. त्याच्यानंतर श्रीकृष्णाचा जन्म कुठे व केव्हा झाला? तर उत्तर आहे हिंदू परंपरेनुसार भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी म्हणजेच त्याला अष्टमी म्हणतात, त्याच्या मध्यरात्री मथुरेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. दहीहंड्या कुठे फोडल्या जातात? तर संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात नाक्या नाक्यावर दहीहंड्या फोडल्या जातात. त्याच्यानंतर श्रीकृष्णाला काय आवडत असे? तर श्रीकृष्णाला दही आणि दूध खूप आवडत असे. श्रीकृष्णाचा प्रिय मित्र कोण होता? तर उत्तर काय आहे, तसे तर सगळेच त्यांचे मित्र होते, तसे तर सगळेच त्यांना आवडायचे, परंतु सुदामाचे नाव श्रीकृष्णांचा प्रिय मित्र म्हणून घेतले जाते. पण म्हणताना नेहमी मैत्रीचं जर उदाहरण द्यायचं झालं तर श्रीकृष्ण आणि सुदामाचं हे उदाहरण नेहमी दिलं जातं. श्रीकृष्णाच्या जीवनापासून आपण काय आदर्श घेऊ? म्हणजे श्रीकृष्णांचं जे जीवन होतं त्याच्यापासून आपण काय आदर्श घेऊ शकतो? तर दुर्जनांचा नाश, दुर्जन म्हणजे वाईट गोष्टींचा नाश, वाईट विचारांचा नाश, सज्जनांचे रक्षण म्हणजे चांगल्या लोकांचे चांगल्या विचारांचे रक्षण करणे, काळजी घेणे व मानवता धर्माची स्थापना. आणि मानवता धर्माची स्थापना म्हणजे माणुसकी जपली पाहिजे, हे आदर्श आपण श्रीकृष्णांच्या जीवनापासून घेऊ शकतो. त्याच्यानंतर थोडक्यात उत्तरे लिहा, म्हणजे हे थोडेसे मोठे क्वेश्चन्स असतात. अष्टमीच्या दिवशी लोक काय करतात? तर अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास करतात. रात्री 12 वाजता बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून सुंदर असे गाणे गाऊन पाळणा हलवतात. म्हणजे त्या दिवशी सगळे लोक सकाळपासून उपवास करतात, रात्री 12 वाजता बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवतात आणि गाणे गाऊन पाळणा हलवतात. त्याच्यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, पूजा असे वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आयोजित केले जातात. पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात नाक्या नाक्यावर दहीहंड्या फोडल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12च्या नंतर जेव्हा दुपारनंतर होते त्यावेळेस नाक्या नाक्यावरती मोठमोठ्या दहीहंड्या फोडल्या जातात आणि हे बघण्यासाठी खूप लोकांची गर्दी जमलेली असते. हंडीच्या खापऱ्या लोक कुठं ठेवतात आणि का? हंडीच्या खापऱ्या म्हणजेच काय, तर जो मटका आपण फोडलेला असतो हंडीचा, त्याचे जे तुकडे असतात त्याला खापऱ्या असं म्हटलं आहे. तर हंडीच्या खापऱ्या गाईच्या गोठ्यात पुरून ठेवतात, म्हणजे जिथं गाईचं शेड असेल तिथे ह्या पुरून ठेवल्या जायच्या. किंवा धान्याच्या राशीत ठेवतात. धान्याची राशी म्हणजे काय, जिथे आपण आपल्या घरातलं धान्य साठवतो त्या धान्याच्या डब्यात ठेवतात. त्यामुळे घरात भरभराट होते असा समज आहे आणि त्यामुळे आपल्याला कधीच अन्नधान्याची किंवा कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही असा एक समज आहे. त्याच्यानंतर खाली आहे समानार्थी शब्द.
समानार्थी शब्द सखा, सखाचं समानार्थी शब्द येतं मित्र, साथी, सारथी. त्याच्यानंतर राज्ञी, राज्ञी म्हणजे राजपत्नी किंवा राणी. दौलत, दौलत म्हणजेच पैसा, धनसंपत्ती. त्याच्यानंतर वध करणे म्हणजेच हत्या किंवा ठार मारणे. स्नान म्हणजेच आंघोळ किंवा न्हाणे. पान म्हणजे पर्ण किंवा पल्लव. त्याच्यानंतर खाली आहे शब्दाला इक प्रत्यय लावून खालील शब्द तयार करा. म्हणजे आपल्याला एक शब्द दिलेला आहे, त्याला इक लावायचा आहे आणि त्याच्यापासून नवीन कोणता शब्द तयार होतो हे आपल्याला लिहायचं आहे. तर शरीर प्लस इक काय होणार आहे? शारीरिक. शब्द प्लस इक तर काय होणार आहे? शाब्दिक. त्याच्यानंतर मानस प्लस इक काय होणार आहे? मानसिक. भाव प्लस इक तर भावनिक. त्याच्यानंतर समाज प्लस इक होणार आहे सामाजिक. दिन प्लस इक होणार आहे दैनिक. विवाह प्लस इक होणार आहे वैवाहिक. विश्व प्लस इक होणार आहे वैश्विक. शिक्षण प्लस इक शैक्षणिक. जीव प्लस इक जैविक. त्याच्यानंतर शुद्ध शब्द ओळखून लिहा. इथे आपल्याला अशुद्ध आणि शुद्ध शब्द दिलेले आहेत, तर त्याच्यामधला आपल्याला शुद्ध शब्द ओळखून लिहायचा आहे. तर हा दुर्धर हा योग्य शब्द आहे, हा दर्शन हा योग्य शब्द आहे, पूर्वग्रह हा योग्य शब्द आहे, लष्करी, क्रूरकर्म, कर्तृत्व. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे खालील शब्दाचे इंग्रजी शब्द लिहा. तर सणला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फेस्टिवल. संस्कृतीला काय म्हणतात? तर कल्चर. पक्षी बर्ड आणि मूर्तीला स्टॅच्यू. त्याच्यानंतर गायला काय म्हणतात? तर काऊ. मित्र फ्रेंड. वध म्हणजेच किल किंवा किलिंग आणि संदेश म्हणजेच मेसेज. त्याच्यानंतर जोड शब्दाच्या जोड्या लावा. तर इथे थोडेसे दिलेले आहेत आणि या साईडला थोडेसे दिलेले आहेत, त्यामुळे मी डायरेक्ट त्याचे आन्सर लिहिलेले आहेत. सो त्याची प्रॅक्टिस करूया. सामान सुमान, खोटे नाटे, खाच खळगे, धांगड धिंगा, आरडा ओरड, चढ उतार, धर पकड, दगा फटका. त्याच्यानंतर खालील वाक्य शुद्ध करून लिहा. आता खाली आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत जी म्हणजे व्याकरणाच्या अपोजिट आहेत. म्हणजे व्याकरण म्हणजेच काय, तर व्याकरण हे भाषेचं शुद्ध रूप दाखवतं. सो आपल्याला हे नीट करून लिहायचे आहेत. भारतीयांचे आवडते दैवत श्रीकृष्ण होय. तर भारतीयांचे आवडते दैवत श्रीकृष्ण होय. त्याच्यानंतर अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास धरतील. सो ह्याचं करेक्ट सेंटेन्स काय येणार आहे? अष्टमीच्या दिवशी सगळे उपवास धरतात.
सर्वत्र जल्लोषाचे वातावरण असते. सो सर्वत्र जल्लोषाचे वातावरण असते. नरकासुराला टार मारले, तर ह्याचं काय येणार? नरकासुराला ठार मारले. श्रीकृष्णाने एकापेक्षा एक पराक्रम केले, तर ह्याचं काय येणार आहे? श्रीकृष्णाने एकापेक्षा एक पराक्रम केले. त्याच्यानंतर खाली काळ ओळखायचा आहे. दही पोह्यांचा प्रसाद करून वाटतात. सो हा काय आहे? वर्तमान काळ. जर इथे दिलं असतं दही पोह्यांचा प्रसाद करून वाटला होता, होता असता तर हा भूतकाळामध्ये गेला असता, किंवा जर वाटतील म्हणलं असतं तर हा भविष्यकाळामध्ये गेला. म्हणजे हा कंटिन्यू चालू आहे, अगोदर पण वाटत होते, आताही वाटतात आणि याच्या पुढेही वाटणार आहे. सो आता वाटतात ह्याचा अर्थ काय आहे? वर्तमान काळ. त्यामुळे घरात भरभराट होते, हा सुद्धा काय आहे? वर्तमान काळ आहे. शिशुपालाचा नाश केला, आत्ता केला आहे का? तर तो केला होता, त्यामुळे हे काय येणार आहे? भूतकाळ. आणि त्याच्यानंतर श्रीकृष्णाची भगवद्गीता वाचावी, हा येतो वर्तमान काळ. जर तुम्हाला हा लेसनसुद्धा जर एक्सप्लेन करायचा असेल तर तसं कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.